आणि आता खरंतर ज्यांच्या ज्यांचे विचार ऐकण्याची आपल्याला उत्सुकता आहे असे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा हे मी पहिल्यांदाच करतोय माननीय नामदार श्री उदयजी सामंत मंत्री उद्योग व मराठी भाषा माझे मित्र रितेंदी देशमुख सयाजीराव शिंदे सदानराव लक्ष्मी देशमुख रवींद्र कुल्ला पवार रामदासजी फुटाणे आणि राजेश जी पांडे आणि माझ्या जमलेल्या सर्व मराठी बांधवांनो बहिणीं आणि तुमच्या मनात असेल की हा कसा इथे शासनाचा कार्यक्रम आहे पण उदयजी सामंत यांनी मला बरीच गळ घातली आणि या कार्यक्रमासाठी मला बोलवलं आणि त्यामुळे आपलं सर्वांचं दर्शन झालं त्यामुळे मी उदयजी सामंत यांचं मी मनापासून आभार मानतो आज माझे मित्र रितेश देशमुख यांचा माझ्या हस्ते त्यांना पुरस्कार देण्यात आला ही सगळी भाग्यवान माणसं मी दिला म्हणून नाही पण यांना पुरस्कार मिळतात आमच्या वाट्याला फक्त तिरस्कार असतो आणि तो घेऊन आम्हाला वाटचाल करत राहावी लागते पण आज या मराठी भाषेसाठी म्हणून बऱ्याच गोष्टी आपल्याला करण्यासारखे आहेत सहजवानीचा की त्यांनी मराठीत भांडण कसं केलं आफ्रिकेतल्या माणसाशी आपण आपल्या भाषेवरती ठाम राहिलं पाहिजे जग त्याच्यानंतरच तुम्हाला दाद देतात जशी फ्रेंच माणसं आहेत जशी इतर देशात मधली माणसं आहेत ते आपल्या देशाशी देशा, देशा आपल्या स्वतःच्या भाषेबरोबर इतके प्रामाणिक असतात की तुम्हाला त्यांचा अभिमान वाटायला लागतो अरे की स्वतःच्या भाषेची केवढी प्रामाणिक आहेत आपल्या देशात आहेत की आणि जर बाकीची राज्य जर समजा स्वतःच्या भाषेबद्दल जर समजा अभिमान बाळगून असतील तर आपण दुसऱ्या भाषेमध्ये का बोलायला जातो आपल्याकडची मुलं आपल्याकडचे मुली ह्या हिंदीमध्ये बोलायला जातात इंग्रजीमध्ये बोलत असतात पण एकमेकांना भेटल्यावरती हिंदीमध्ये बोलतात कशासाठी बोलतात आता आपल्या इथे राष्ट्रगीत लागलेलं ला होतं काय राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा सांगून दाखवा भारतामध्ये कुठच्या देश कुठच्या राज्याचं राज्यगीत आहे कोण म्हणत जय जय आसाम माझा असं आसा कोण म्हणत कसं मला जय जय गुजरात माझा जय जय तामिळनाडू जय जय महाराष्ट्र माझा पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आजपर्यंत या भूप्रदेशावरती ज्याला मी नेहमी सांगत आलो की हिंद प्रांत हिंद प्रांत कारण हा देश हिंदुस्थान भारत जो काय आहे हा एकोणीशे सत्तेचाळीस साली झाला पण या संपूर्ण हिंद प्रांतावरती जी आक्रमण झाली ती सगळी बाहेरून आली आहेत या हिंद प्रांतावरती जर कोणी राज्य केलं असेल सव्वाशे वर्ष या भागात ते फक्त मराठ्यांनी केलं इतर कोणीही राज्य केलेलं नाही बाकीचे आले ते सगळे बाहेरून आलेले लोक आहेत आणि ज्यांनी राज्य केलं जे राज्य करते होते ज्या राज्याची जी भाषा आहे ती भाषा आपण वृद्धिंगत नाही करायची मग काय करायचं मग अशी उदयजी सामंत यांनी सांगितलं की मराठी भाषेसाठी म्हणून मी जे सांगेन ते त्याला त्या गोष्टीला ते मदत करतील उदयजी आपण जे जे आम्ही सांगू त्या त्या गोष्टीला आपण मदत करालच अशी अपेक्षा आहे जे जे आम्ही करू त्यालाही आपण पाठिंबा द्यावा अशी आमची विनंती आहे तेव्हा फक्त केसेस टाकू नका आतापर्यंत अनुभव सांगितला आपला बाकी काही नाही का जे करतोय ते महाराष्ट्रासाठी करतोय मराठी भाषेसाठी करतोय आमच्या आमच्या परीने करतोय तुमची बौद्धिक मशागत करण्यासाठी ही सर्व मंडळी बसलेली आहेत तिथे मोरे साहेब बसलेले आहेत बाकीची सगळी मंडळी बसलेली आहेत आमच्या सदानंदराव मोरेंची व्याख्याना तुम्ही युट्यूबवरती ऐका ती ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आपण मराठी आहोत म्हणजे काय आहोत या भाषणामध्ये सांगत आलो मी आज पुन्हा एकदा सांगतो माणसाचं जे अस्तित्व असतं किंवा एखाद्या भाषेच त्या समाजाचं जे काही अस्तित्व असतं ना ते त्या जमिनीवरती असत आपण दरवेळेला म्हणत आलो आपण आमचा इतिहास आमचा इतिहास जगाचा इतिहास इतिहास म्हणजे काय इतिहास म्हणजे भूगोल ॲडॉल्फ हिटलर असेल नेपोलियन असेल कोणी असेल औरंगजेब असेल कोणी असेल मला हा भाग पादाक्रांत करायचा आहे मला हा प्रदेश मिळवायचा आहे तो मिळवल्यानंतर जो बनतो तो इतिहास तुम्ही इतिहासाचे इतिहास काढून बघा सगळा सगळा इतिहास काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण कशाला इतिहास म्हणतो आणि ती एकदा जमीन तुमच्या पायाखालनं जर सरकली तुमचं अस्तित्वच नाही त्याच्यामुळे भूगोलाशिवाय इतिहास नाही आज आपण साहित्य संमेलन भरवतोय आज आपण मराठी भाषेसाठी सगळ्या गोष्टी करतोय पण मराठी माणसाचं म्हणून जे अस्तित्व आपल्या ज्या शहरा शहरांमध्ये जे असायला पाहिजे आणि दिसायला पाहिजे मला असं वाटतं राज्य सरकारने आणि आम्ही तुम्ही सगळ्यांनी मिळून ते टिकवलं पाहिजे नुसत्याच फक्त प्रगतीच्या नावावरती जर आमच्याकडच्या जमिनी फक्त जाणार असतील आणि आमचीच लोक जर समजा आमच्याच राज्यामध्ये बेघर होणार असतील मला असं वाटतं त्याला विकास नाही म्हणत तो विकास नसतो आपलं अस्तित्व पोसण्याचा तो एक प्रकारचा डाब असतो मला असं वाटतं ती गोष्ट प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे की आपण नेमकं काय कर करतो प्रत्येकाने ही गोष्ट जपली पाहिजे माझ्या इकडे एखादी एखाद्या कंपनीने विकत घेतली कंपनीने विकत घेतलीचा अर्थ काय की त्या पाच हजार एकर मधली सगळी कुटुंब गेली बाहेर कुठे गेली काय गेली माहिती नाही जर समजा आपण ह्या गोष्टी जर जपल्या नाहीत आपण आपलंच राज्य जर जपलं नाही मला सगळ्याकडच्या मला आज काय कुठचं तुम्हाला कॉन्ट्रोवर्शियल किंवा असल्या प्रकारची गोष्ट सांगायची नाही पण मला असं वाटतं की साहित्य इतिहासातनं काही आपण बोध घेणार नसू इतिहास न वाचलेला बरा की प्रत्येक वेळेला आपण आपल्या गोष्टी आपण देत आलो सांगत आलो की बाबा घ्या प्रत्येक वेळेला तुम्ही जगाच्या पाठीवर हो, देशात जावं आपल्या मी तुम्हाला साधी एक गोष्ट म्हणून सांगतो हो, की आता तीनशे सत्तर कलम हे काश्मीर मधनं रद्द झालं ते झालं नाही झालं वगैरे वगैरे आपण त्या भानगडीत नको हो जाऊया तीनशे सत्तर कलम रद्द झाल्याचा अर्थ काय तर भारतीय माणूस तिथे काश्मीरमध्ये स्वतःची जमीन घेऊ शकतो अजून किती जण घेते मला माहिती नाही तर खरं तर पहिल्यांदा अंबानी आणि अदानी घ्यायला पाहिजेत आता लोकांना विश्वास बसेल ना की बाबा जायला हरकत नाही पण तुम्हाला गंमत म्हणून सांगतो हे फक्त काश्मीर पुरता नाही आहे तुम्ही जर समजा आता हिमाचल प्रदेशमध्ये जरी गेलात तरी हिमाचल प्रदेशमध्ये तुम्ही जमिनीचा तुकडा घेऊ शकत नाही भारतीय कोणी माणूस जरी समजा तिकडे गेला तरी हिमाचल प्रदेशमध्ये तुम्ही तुमचा जमिनीचा तुकडा घेऊ विकत घेऊ शकत नाही तुम्ही जर आसाम मणिपूर आणि ह्या सगळ्या भागामध्ये गेलात तुम्ही तिथे जमीन विकत घेऊ शकत नाही भारतीय असून सुद्धा आम्हीच का मोकळीक दिली आहे आमच्याकडेच या सगळ्या गोष्टी तुम्ही या आमची जमीन घेऊन जा तुम्ही या आमची जमीन घेऊन जा हा जो प्रकार आहे अ तुमचं अस्तित्व टिकलं नाही भाषाकडून टिकेल तुम्ही जा भाषा टिकेल नो माझी उदयजी सावंत यांना विनंती आहे की मराठी भाषेबरोबरच मला असं वाटतं राज्य सरकारने आपल्या मराठी माणसाचं अस्तित्व देखील तसंच टिकवलं पाहिजे ते टिकणार असेल तर मराठी भाषा टिकेल उद्या ही अशी साहित्य संमेलन किंवा हे संमेलन आपण हे पुस्तक प्रदर्शन भरवली आहेत ही पुस्तक प्रदर्शन ही पुस्तकं आपण लोक मुलांनी नवीन येणाऱ्या मुलांनी वाचली पाहिजेत मला असं वाटतं प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जशी काट टाकतोय तशी साहित्यामध्ये देखील काट टाकली पाहिजे आज माझी सगळ्या साहित्यिकांना माझी विनंती आहे तुम्ही चांगलं असेल वाईट असेल काही असेल पण मला असं वाटतं साहित्यिकांनी मार्गदर्शन केलं पाहिजे साहित्यिकांनी बोललं पाहिजे साहित्यिकांनी सांगितलं पाहिजे मार्ग दाखवला पाहिजे तो राजकीय असेल तर काही असेल पूर्वीच्या काळामध्ये साहित्यिक बोलायचे पूर्वीच्या काळी साहित्यिक राजकीय विषयांवरती आपलं मत मांडायचे मला आता कोणी मत मांडताना दिसत नाहीत कोणतंही सरकार असू देत त्याचा काही विषय नाही आहे की आज यांचं सरकार आहे म्हणून किंवा त्यांचं सरकार कोणाचंही नाही मला असं वाटतं साहित्यिकांनी मार्ग दाखवला पाहिजे साहित्यिकांनी या गोष्टी फक्त नुसती पुस्तकं येऊन चालणार नाही त्यांनी मार्गदर्शन देखील केलं पाहिजे चांगलं काय वाईट काय हे समाजाला सांगितलं पाहिजे आम्ही तुमच्याकडे ज्यावेळेला आदराने बघतो आदर्श म्हणून बघतो त्यावेळेला मला असं वाटतं की आम्ही जशी तुमच्या पुस्तकांकडे आदराने पाहतो तसं आम्हाला आमची तुमची मतं काय आहेत याच्याकडे देखील आम्ही आदराने पाहिलं पाहिजे जेव्हा साहित्यिक बोलायला लागतील तेव्हा माणसं ऐकायला लागतील कोण साहित्यिक बोलतोय हे ऐकल्यावरती मला असं वाटतं त्यांची पुस्तकही वाचल्या वाचायला घेतील कारण दुसरीच काही पुस्तकं वाचली जाणार नाही आहेत आज हळूहळू साहित्यामधले हे सगळे पुस्तक वाचन वाचनच मुळात कमी झालेलं आहे कारण जे काय जे काय येते ते व्हॉट्सअपवर येते आम्ही पाहतही नाही होते खरं का काय डॉक्टर झालेत एक वेलदोडा घे त्याच्यामुळे थोडीशी हळद घाल त्याच्यामुळे थोडीशी एक वेलची घाल आणि माशाच्या लगवीचे थोडे दोन थेंब टाक कोणी आणायचं माश्याच्या लघवीचा थेंब तो पाण्यात करणार बघायचा कुठून जाऊन हे असले यांचे व्हॉट्सअप आज जे मला असं वाटतं जे तुम्हाला प्रबोधन जे होईल ते मला असं वाटतं पुस्तकातनच होईल प्रत्येक मराठी मुलांनी मुलींनी तरुणींनी तरुणांनी सर्वांनी मला असं वाटतं पुस्तक साहित्य हे वाचलं पाहिजे त्यात आपण बोध घेतला पाहिजे आंधळेपणाने कोणाच्याही मागे न लागता खरंच काय नक्की झालंय काय कुठच्या गोष्टी आतापर्यंत होऊन गेलेल्या आहेत आपला इतिहास काय आहे नेमका मला असं वाटतं हा हे प्रबोधन तुमचं होणं गरजेचं आहे त्याच्यासाठी तुम्ही वाच वाचणं गरजेचं आहे आज या प्रकारचं जे संमेलन आज भरवलं गेलेलं आहे या संमेलनामधनं ज्यावेळेला तुम्ही उठाल त्यावेळेला तुम्ही किमान तुम्ही दहा लोकांना तरी सांगितलं पाहिजे की जाऊन पुस्तक बघून ये आणि घेऊन ये या पुस्तकांचा जेवढा प्रचार होईल त्या पुस्तकातनं त्याच्या ज्ञानाचा जेवढा प्रचार होईल मला असं वाटतं तो प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये गेला पाहिजे तुम्ही तुमची भाषा जपली पाहिजे मराठीचं अस्तित्व राहिलं पाहिजे ते जर पुसणार असेल तर मला असं वाटतं असल्या संमेलनाला काही अर्थ उरत नाही महाराष्ट्रामधल्या माझ्या प्रत्येक माझ्या मराठी बांधवाला भगिनींना मातांना माझी विनंती आहे जिथे जिथे म्हणून तुम्हाला मराठी महाराष्ट्र मराठी भाषा जिथे जिथे तुम्हाला जपता येईल त्या ठिकाणी तुम्ही ती जपली पाहिजे तरच हे वाढेल मोठं होईल घडेल तरच जग आपली दखल घेईल एवढं आपण सर्वांनी आपण लक्षात घेतलं पाहिजे मी इथे काही सल्ला द्यायला उभा राही इथे परंतु आज मराठीसाठी म्हणून आम्ही आमच्या बाजूनी काम करत असतो सरकार सर, सरकारच्या बाजून काम करत असतो देशमुख -देश -देश दे ते त्याच्या काळामध्ये शिवाजी महावरती एक प्रचंड मोठा चित्रपट आज ते निर्माण करत आहेत शिवरायांच्या भूमिकेमध्ये ते स्वतः आहे आताच मला असं वाटतं खूप मोठा एक चित्रपट आमच्या संभाजी राजांवरती येतोय आणि पुढच्या काही काळामध्ये नितेश देशमुख यांचा शिवाजी महाराजांवरचा चित्रपट आज येतोय आपल्या महाराष्ट्रामधले आपले पुरुष आपले, आपले महापुरुष हे आपण मोठे केले पाहिजेत आपल्या महापुरुषांना आपण जातीपातीमध्ये अडकवलं नाही पाहिजे आपण जातीपातीमधनं महापुरुष आपण नाही पाहिले पाहिजे प्रत्येक महापुरुष हा आपला असला पाहिजे हा प्रत्येक आपला महाराष्ट्राचा असला पाहिजे इथे साहित्य इथे समोर आहे माझ्या महापुरुषाबद्दल तो का लिहितोय हे कुठून प्रश्न पडायला लागले महाराष्ट्रात मला असं वाटतं योग्य लिहितोय का अयोग्य लिहितोय इथपर्यंत ठीक आहे पण कोणत्या जातीचा माणूस लिहितोय ही कधी वेळ आली नव्हती हो मला असं वाटतं या जाती हा महाराष्ट्र बाहेर येणं गरजेचं आहे महाराष्ट्र हा मराठी म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे जशी बाहेरची राज्य बाकीची राज्य बाकीची राज्य जशी त्यांची भाषा म्हटल्यानंतर जशी एकत्र येतात साधी गोष्ट तामिळनाडूमधला आणि तुमचा ह्याच्यातला आंध्र प्रदेश मधला ना कावेरीचा प्रश्न कर्नाटकातला कर्नाटकातला माफ करा कर्नाटकातला आणि तामिळ कावेरीच्या प्रश्नावरती तामिळनाडू मधले चित्रपट सृष्टी असू देत साहित्यिक असू देत राजकीय पक्ष असू देत सगळे राजकीय पक्ष एका प्रश्नासाठी म्हणून कावेरीच्या प्रश्नासाठी सगळे एका व्यासपीठावरती येतात त्यांच्या भाषेसाठी सगळे जण सर्व लोक एका व्यासवरती येतात मराठीसाठी म्हणून आपण एकत्र सर्वांनी येणं गरजेचं आहे प्रत्येकाची काम करायची पद्धत असते आमची एक वेगळी पद्धत आहे तीही मला असं वाटतं तुम्ही सांभाळून घेतली पाहिजे ह्यांची एक पद्धत आहे तीही सांभाळून घेतली पाहिजे मला असं वाटतं ह्या नद्यांचा जर नीट संगम झाला तर मराठी भाषा आणि मराठी माणूस याला हात लावायची या जगात कोणाची हिंमत होणार नाही एवढं आपल्याला निश्चित सांगतो आणि आज मला इथे उदय सामंत यांनी मला बोलवलं मला रितेश देशमुख यांचा माझ्या हस्ते सत्कार केला आय एम ऑनर्ड आणि या सगळ्या मला अतिशय मी भाग्यवान आहे की माझ्या मित्राचा सत्कार माझ्या हस्ते झाला त्याबद्दल आणि होऊ घातलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिका करणाऱ्या माझ्या मित्राला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो सावंत साहेबांना आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना हा सर्व कार्यक्रम त्यांनी आयोजित केला त्याबद्दल मित्रांना स धन्यवाद देतो इथे राहणाऱ्या मराठी माणसांना देखील मी मनापासून आज धन्यवाद आणि शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी अमेरिकेतनं आलेल्या जे लोक आहेत त्यांनाही मनापासून